नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी आज प्रसिद्धी निवेदन एक आपल्याला दिलेलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार पंचवीस म्हणजेच तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आज शनिवार, उद्या रविवार. ही परीक्षा सदोतीस जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी होणार आहे. एकूण राज्यामध्ये एक हजार चारशे तेवीस केंद्र असून आणि यामध्ये पेपर एकसाठी उमेदवार आहेत दोन लाख तीन हजार तीनशे चौतीस आणि पेपर दोनसाठी दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस उमेदवार परीक्षा देणार आहेत. आता ही परीक्षा एक पेपर एकसाठी पाचशे एकाहत्तर केंद्र आहेत आणि पेपर दोनसाठी आठशे ब्याऐंशी केंद्र आहेत. आणि विशेष म्हणजे या परीक्षेमध्ये कोणती गोष्ट मला माहीत असणं गरजेचं आहे आणि माझ्याकडनं एखादी चूक झाली तर मी कदाचित ह्या परीक्षेमध्ये रिझल्टमध्ये कदाचित मुकू शकतो, कारण सी सी टी व्हीमध्ये आतापर्यंत सर्वच परीक्षा होतात, पण यामध्ये विशेष बाब घेण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुम्हाला समजून जाईल. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची दक्षता महाराष्ट्राच्या परीक्षा परिषद यांनी घेतलेली आहे आणि सर्व केंद्रावर सी सी टी व्ही बसले बसवलेले आले आहेत. आता H M H H M D म्हणजेच काय, जे उमेदवार दिव्यांग उमेदवार आहेत त्यांची विशेष तपासणी केली जाईल, म्हणजे त्यांची मेटल डिटेक्टच्या सहाय्याने फेस्किंग केले जाणार आहे. परीक्षा परीक्षार्थ्यांनी इलेक्ट्रॉनिक साहित्य उदाहरणार्थ mobile, smart smart watch, calculator इत्यादी कोणतेही उपकरण परीक्षा केंद्रात जाणार नाहीत याची दक्षता घेतली पाहिजे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच परीक्षार्थ्यांनी बायोमेट्रिक फेस रिकग्नायझेशनची तपासणी होणार आहे. परीक्षा केंद्राच्या प्रवेशाच्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराने हँड होल्ड मेटल्स डिटेक्टचा H M H H M D या सहाय्याने तपासणी केली जाणार आहे. तसेच या बायोमेट्रिक घेतले जाणार आहे. तसेच परीक्षा परीक्षाचे फेस रिकग्नायझेशन केले जाणार आहे. आवेदनाच्या मूळ डाटाबेस सामर्थ्य असलेल्या विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिले जाणार आहे. म्हणजेच काय, आपण भरते वेळेस कोणता फोटो दिलेला आहे, आपण कोणते आधार दिलेले होते, आधार आपला एकच असतो, पण त्यानुसार सर्व गोष्टी त्यांच्याकडे डाटा आलेला आहे आणि त्या आधारेच आपला परीक्षा केंद्रावर आपल्याला परीक्षा देण्यासाठी आपल्याला संधी दिली जाईल. यामध्ये कुठल्याही गोष्टीची आपली कमतरता एखादी झाली नाही, जुळलं नाही तर आपल्याला परीक्षा बसण्यासाठी केंद्र संचालकाकडे जावं लागेल आणि त्या ठिकाणी आपल्याला आपले I card, प्रवेशपत्रावरील फोटो, खातरजमा करून आपल्याला ओळख पटवून घ्यावं लागेल आणि तेव्हाच आपल्याला परीक्षेला जाता येईल. या ठिकाणी सांगायचा उद्देश म्हणजे काय की प्रत्येकांनाच आपल्याला बायोमॅट्रिक फेस रिडिंग होणार आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला प्रवेश मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक परीक्षेच्या काळामध्ये सी सी टी व्ही बसवले जात होते आणि सी सी टी व्हीच्या निगराणाखालीच आपण परीक्षा देत होतो. पण यावेळेस एक नाही, सर्वात महत्त्वाचे सी सी टी व्ही तर आहेच आणि सर्व सी सी टी व्हीमध्ये ए आयच्या माध्यमातून सर्व गोष्टी एक नाही आपल्याला डिटेक्ट केलेल्या आहेत. त्यामुळे कोणता उमेदवार परीक्षा देताना हालचाल करत आहे किंवा पाच मिनटं एका ठिकाणी उभा आहे किंवा घडीघडी बाहेर जातो, मध्ये येतो किंवा हालचाल करतो, आपली जागा सोडतो किंवा कोणत्या कोणत्या कॉपी करण्याचा कुठला प्रयत्न करतो, ह्या सर्व गोष्टी सी सी टी व्हीच्या माध्यमातून ए आय आपल्यावर पूर्ण वास ठेवणार आहे. तर यावेळेस आपल्याला आपण जेव्हा परीक्षेच्या हॉलमध्ये जाऊ, गेल्या गेल्याच की आपल्याला आपल्या सीट क्रमांकावर बसल्यानंतर की आपली जी एक पोझिशन असेल त्याच पोझिशनमध्ये आपल्याला पूर्ण वेळ आपल्याला पेपर द्यावा लागेल. जर आपण हालचाल करू, मागे पुढे पाहू, बोलू तर आपण ए आयच्या माध्यमातून आपल्याला ओळखलं जाणार आणि आपल्याला पुढील जी आपल्यावर कोणती गोष्ट कारवाई होईल त्याला आपल्याला समोर जावं लागेल. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो किंवा माझ्या मित्रांनो की आपल्याला जेव्हा आपण परीक्षा हॉलमध्ये जाऊ तेव्हा आपण जी आपली एक पोझिशन आहे त्या पोझिशनमध्येच आपण जेवढा वेळ आपला परीक्षेचा आहे तेवढा आपण वेळ काटेकोर आपल्याला पाळायचा आहे. जर आपण पाळलो नाही तर आपल्याला परीक्षेपासून आपल्याला मुकावं लागेल किंवा जी आपल्याला परीक्षेत आपल्याला शिक्षा भेटेल त्या शिक्षेला आपल्याला पात्र राहावं लागेल. त्यानंतर फोटो यूज, फोटो व्ह्यूमध्ये सुद्धा आपल्याला यामध्येच एक नाही आपण दिलेले फॉर्म भरले होते त्या पद्धतीने फोटो यूज घेतले जाणार आहे. परीक्षेमध्ये उमेदवारामध्ये पडताळणी करण्यात येणार आहे. असून एक उमेदवार दोन वेगवेगळ्या ठिकाणी फोटो दिले किंवा फोटो मॅच झाले नाहीत किंवा एक उमेदवार दोन ठिकाणी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर असे सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी समजल्या जाणार आहेत. एकच उमेदवार एका ठिकाणीच परीक्षा देऊ शकतो, म्हणून या ठिकाणी पूर्ण काटेकोर घेण्याची घेण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षक परिष परिषद परिषदेने घेण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक नाही उद्या परीक्षा द्यायची आहे. तर सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपला अभ्यास झालेला आहे, यात कुठलीही शंका नाही. आपल्याकडे आत्मविश्वास आहे, आपल्याकडं खूप सारं ज्ञान आहे, अनुभव आहे आणि अनुभवाच्या आधारावर आपल्याला तीस ते चाळीस टक्के पे पेपर आपल्याला सोडवावा लागतो आणि बुद्धीच्या आधारावर सत्तर टक्के आपल्याला पेपर सोडवावा लागतो. तर आपण निश्चितच चांगल्या पद्धतीने हा पेपर सोडवाल, यात कुठलीही मला तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा तुम्हाला बेस्ट ऑफ लक.